New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
पूर्व वैमनस्यातून 24 वर्षीय युवकाला कार्यालयात बोलावून घेऊन PVC pipe, लोखंडी सळी, करवत आणि काठीनं बेदम मारहाण करून जखमी केल्याची घटना इचलकरंजी इथे घडली. सुयेश घुणके असं त्याचं नाव आहे. या प्रकरणी जखमी घुणके याच्या फिर्यादीनुसार गावभाग पोलीस ठाण्यात एका अल्पवयीन बालकासह तिघांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. इचलकरंजी नजीक शिरदवाड इथं राहणारे सुयेश घुणके यांचे राजेंद्र घुणके हे नात्यानं काका आहेत. या काका पुतण्यांमध्ये वाद आहे. या वादातून वैभव साळुंके यानं 9 मार्चला सुयेश घुणके याला आपल्या मंगलधाम जवळील कार्यालयात बोलावून घेतलं. यावेळी त्याला पत्नीस का फोन लावतोस असं म्हणत वैभव आणि राजेंद्र या दोघांनी PVC pipe, लोखंडी करवत, सळी, काठी आणि प्लास्टिक खुर्चीनं बेदम मारहाण केली. तसेच सुयेशचा मोबाईल जबरदस्तीनं काढून घेतला. या घटनेत जखमी झालेल्या सुयेश याच्यावर IGM रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी सुयेश घुणके याच्या फिर्यादीनुसार सोमवारी रात्री गावभाग पोलीस ठाण्यात वैभव साळुंके, राजेंद्र घुणके यांच्यासह एका अल्पवयीन मुलावर गुन्हा दाखल झाला आहे.